काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरु संध्यावंदन होताच तीर्थस्वरूप हरिभाऊंना बोलावून मरण म्हणजे काय याची तुम्हास माहिती आहे का, असा श्री गुरूंनी प्रश्न केला. हरिभाऊंनी नाही एवढेच उत्तर दिले. त्यावेळी श्री गुरूंनी तुम्हाला मरणाची भीती वाटते का, असाही प्रश्न केला. हरिभाऊ अवाक झाले. श्री गुरूंनी मरण म्हणजे दुसरे काही नाही, कोणत्याही प्राण्याच्या स्थूल देहामध्ये एक अंगुष्ठमात्र सूक्ष्म देह असतो. तो ज्यावेळी स्थूल देहाचा त्याग करून बाहेर निघून जातो तेव्हा मरण आले असे म्हणतात. जे सदा रामनामात लीन झालेले असतात त्यांचा तो सूक्ष्म लिंगदेह कोणत्याही प्रकारचे आयास न होता स्थूल देह सोडून जातो. याच्या उलट जे जे विषयासक्त होऊन अहंभावाने पछाडले जातात त्यांना मात्र फार दुःख होते. एवढ्यासाठीच अखंड रामनामात लीन व्हा. अन्य विचार बाजूस सारून केवळ रामनामावर विश्वास ठेवा, म्हणजे तुमची मरणबाधा टळेल. कोणीही मरणास भिण्याचे कारण नाही वगैरे उपदेश केला. पहा, त्या दिवशी श्री गुरु भक्तांच्या मनाचा आपल्या प्रयाणाने तोल सुटू नये, त्यांना दुःख झाले तरी ते सुसह्य व्हावे म्हणून परोपरीने आपल्या निर्याणाची पदोपदी चाहूल देत होते. नंतर सर्वांना जवळ बसवून घेऊन श्रीगुरूंनी स्वतः भजनास सुरुवात केली. प्रिय गुरु बांधव हो, श्रीगुरूंच्या जडदेहामार्फत केले गेलेले त्या दिवशीचे ते भजन अखेरचेच ठरणारे असल्याने अपूर्व झाले. त्या दिवशी श्रीगुरूंचे मन श्रीरामाच्या ठाई तसेच श्रीमन महाराजांच्या ठाई तदाकार झाले होते. देहभावाचाच जणू संपूर्ण लय झाला होता. आपले शेवटचे भजन श्रीमन महाराजांच्या चरणी सर्वतः अर्पण करण्याच्या उद्देशाने श्रीरामसंस्थान बेलधडी भजनी पद्धती या पुस्तकाप्रमाणे पहिल्यापासून शेवटपर्यंत क्रमाने श्रीगुरूंनी स्वतः भजन सांगितले. त्या भजन सोहळ्यास हजर असणारे भक्त खरोखर पुण्यवान होत.
भजन सांगता सांगता मधून मधून इहलोकीची नश्वरता वा क्षणभंगुरता, अनित्याच्या बाजूने उदासीनता, नित्याच्या बाजूस मन दृढ कसे करावे वगैरे तत्त्वे हजर असलेल्या लोकांच्या मनात बिंबतील नव्हे, हृदयपटलावर कायमची कोरली जातील अशा तऱ्हेने श्रीगुरूंनी निरूपणही केले. श्रीमन्महाराजांच्या अमानुषत्वाबद्दलही विस्तृत विवेचन केले. श्रीमन्महाराजांवर आपण स्वतः रचलेले अभंग ज्यावेळी गुरु सांगत होते त्यावेळची त्यांची स्थिती पाहण्यासारखी होती. श्रीगुरूंचा कंठ दाटून आला होता. सर्वांग रोमांचित होऊन देह थरथरत होता. नेत्रातून अविरत आनंदाश्रू वाहत होते. श्रीगुरूंची ती अवस्था पाहून तेथील भक्तांचीही तीच अवस्था झाली असल्यास काय नवल? सर्वजण श्रीगुरूंच्या ठायी तन्मय झाले होते व श्रीगुरूंबरोबर नाचत भजन करून परमानंद सुखाचा आस्वाद अनुभवीत होते. खरोखर त्यावेळी त्या आनंदसुखात सहभागी झालेले भक्त निःसंशय परमधन्य होत. त्या रात्रीची श्रीगुरूंची ती अवस्था म्हणजे सद्गुरुनाथांनी श्रीगुरूंना प्राप्त करून दिलेल्या थोरवीसंबंधीच्या कृतज्ञतेची पावतीच होय असे मला वाटते. अशा प्रकारे रात्रीचे 11 वाजेपर्यंत भजन चालले होते. तदनंतर अनुक्रमे श्रीरामाची व श्रीमन्महाराजांची आरती करून ब्रह्मस्तुती, सद्गुरुपंचक स्तोत्र तसेच गुरुपरंपरा स्तोत्र म्हणून उच्चस्वराने राम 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 असा नामघोष काही काळ श्रीगुरूंनी सुरू ठेवला. नंतर श्रीगुरूंनी सर्वांना आपल्या हाताने तीर्थप्रसाद दिला. हा सर्व कार्यक्रम आटोपेपर्यंत रात्रीचे 12 वाजले. त्या दिवशी सबंध दिवसभर श्रीगुरूंनी काही घेतले नव्हते. तसेच तीर्थस्वरूप हरिभाऊंनी काही घेतले नव्हते. ही गोष्ट श्रीगुरूंच्या नजरेतून सुटली नव्हती व अशा गोष्टी नजरेआड न होऊ देण्याइतकी श्रीगुरू नेहमी दक्षता बाळगीत असत. हाच त्यांच्या स्वभावातील विशिष्ट तत्त्वाने नजरेत भरण्यासारखा अनुकरणयोग्य गुण होता. म्हणून तर त्यांनी तीर्थस्वरूप हरिभाऊंना "ए मास्तरा, थोडे दूध घे, तसाच निजू नकोस" असे प्रेमाने सांगितले. तसेच बाकीच्या सर्वांना फराळ संपवून निजा असे सांगितले. सर्वांचा फराळ झाल्यावर श्रीगुरूंनी बाबूरावांना बोलावून घेतले व दरवाजासमोर मधल्या खणात माझे अंथरूण घाला व त्यास पडदे बांधा. तसेच उशाशी पिण्याच्या पाण्याने भरलेला एक तांब्या व त्यावर एक भांडे पळी ठेवा, घशास कोरड पडते, त्यासाठी पाणी लागते असे सांगितले. असो. साधकहो, पुढील भागात आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची निर्याण अवस्था ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.